चला तर राम राम मित्रांनो, आज सकाळी सकाळी मला डेली रुटीनमध्ये वर्कआउट करायचे होते. तर आज हर्बलाईफचे वर्कआउट झाल्यानंतर आज फुल सेटअप्समध्ये पुलबार मारले मित्रांनो. आणि त्यानंतर मग काय लगेचच मी रेडी झालो आहे आणि मंदिरमधून जायला गेलो. तर मंदिरमधून आलो, दूध वगैरे घेतलं आणि मग लगेच निघायचं होते आपल्याला शॉपला. आणि आज आहे मित्रांनो दसरा, तर माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीला दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो मग मी सकाळी लगेच आलेलो आहे शॉपला आणि मग शॉपला आल्यानंतर लगेचच देवपूजा वगैरे केली आणि आपलं रोजचं ठरलेलं असतं. तर योगदान आलेले होते, तर त्यांचे लगेच डेली ऑर्डर होते. तर सकाळी सकाळी त्यांचं सामान काढून दिले मित्रांनो. आणि त्याचबरोबर त्यानंतर रेग्युलर कस्टमर चालू होते, तर बॉस देखील थोड्याच वेळामध्ये काउंटरला आले होते. तर त्याचबरोबर दसरा असल्यामुळं आज भरपूर प्रमाणामध्ये सकाळी माझ्याकडे कस्टमर चालू होते. आणि त्याचबरोबर तुम्ही बघू शकता की डेली रुटीनमध्ये माझ्या ऑर्डर्स होत्या, तर सर्व ऑर्डर्स मी त्या काढल्या, सुमना काढलेल्या होत्या, त्यांचं सामान होतं, तर त्या सामान देखील मी पूर्णपणे काढलेलं आहे. आणि आज सागर सुट्टीवर असल्यामुळे थोडा लोडच होता मित्रांनो. आणि त्याचबरोबर थोड्याच वेळामध्ये दुपारचे काम आवरले आणि त्यानंतर मग मी आलो आहे घरी. तर घरी आल्यानंतर मित्रांनो लगेचच आज निघालो आहे बसस्टॉपवरती झेंडूंचे फुले खरेदी करण्यासाठी. तर त्याचबरोबर मी आलो आहे मित्रांनो आमच्या गावातील बसस्टॉपवरती. मग काय मी लगेचच घेतलेले झेंडूचे फुलं आणि त्यानंतर फुलं घेऊन मी थोड्या पुढं आलो मित्रांनो. तर आज आमच्या वाकला गावातील ग्रामपंचायत आहे, तर ग्रामपंचायतला आज नवीन फर्ग्युसन ट्रॅक्टर घेतलेला आहे मित्रांनो. तर त्याची पूजा चालू होती, तर थोडा वेळ तिथं थांबलो मित्रांनो. आणि मग काय मित्रांनो परत मग लगेच निघालो आपल्या कामाला घरी जाण्यासाठी. त्याचबरोबर घरी आलो मित्रांनो, फुलं वगैरे घेऊन फुलं ठेवले आणि लगेचच शॉपला जायचे होते. तर मग मित्रांनो मी आलो आहे शॉपला. शॉपला आल्यानंतर बॉस काउंटरला होतेच आणि लगेच थोड्या वेळामध्ये शॉप क्लोज करून घरी जायचं असल्यामुळे लगेचच मी निघालो आहे घरी जाण्यासाठी. मग काय बॉस गाडीवर बसलेले होते, तर त्यांच्यासोबत बसलो गाडीवर आणि मग आम्ही दोघे जण लगेच घरी आलो आहे. मग काय मित्रांनो लंच वगैरे झाला आणि लगेचच गाडी आज वॉशला न्यायची होती. तर गावातल्या नदीच्या फरचीवर आलो, तर खूपच गर्दी होती. मग काय मित्रांनो किशोर भाऊ भेटले, तर ते बोलले की चला बाहेरच्या साईडला जाऊ. तर आम्ही दोघे जण मग लगेचच त्यांची अर्टिगा आणि माझी स्विफ्ट घेऊन आलो आहे आमच्या गावातील आश्रमाच्या साईडला गाडी धुण्यासाठी. तर मग लगेच फुलपणे आपण गाडी एकदम क्लीन केली मित्रांनो. आणि त्याचबरोबर किशोर भाऊजी पण चालू होते गाडी क्लीन करायचं काम. त्यानंतर लगेचच गाडी वगैरे वॉश करून मी लगेचच गाडी घेऊन घरी आलो मित्रांनो. गाडी घरी पार्क केली आणि थोड्याच वेळामध्ये गाडी पार्क केल्यानंतर दादा आणि मी सोबतच होतो. दादा म्हणजे चला शेतात जाऊ. तर मग काय मित्रांनो मी लगेच आलो आहे शेतामध्ये. शेतात आल्यानंतर दादा चक्कर मारत होते. मग मी म्हटलं मी करतो गाडी वॉश. तर मग लगेचच शेताच्या बाहेर पाणी चालू आहे मित्रांनो. तर लगेचच गाडी वॉश केली. त्यानंतर शेतात आलो, तर शेतामध्ये कुट्टीचे काम चालू होते. तर मग मित्रांनो त्यानंतर मग लगेच घरी आलो आहे आणि त्यानंतर शॉपला आलो. तर शॉपला आल्यानंतर दादा बसलेले होते, बॉस गेलेले बाहेर. तर दादांचं चालू होतं कचरा जाळायचं काम. मग त्यानंतर लगेचच माझे सगळे यूट्यूब फॅमिलीला विश करत होते आज दसऱ्याच्या शु शुभेच्छा देण्यासाठी. तर त्यानंतर दिवसभराचे काम संपून मित्रांनो मी आलो आहे दुपारी संध्याकाळी निवांत घरी आणि फ्रेश झालो. त्यानंतर लगेचच आमच्या इथं आज हे भरली, तळी भरली आणि नंतर सायंकाळी शॉपला आलो. तर शॉपची बॅग वगैरे घेऊन निवांत घरी आलो. धन्यवाद मित्रांनो.